1200 रुपये.
राम राम मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय.
डायरेक्ट तिथनं एक पातेलं घे
म्हणजे एवढं ना दुपारी 12 वाजता गेले मी बाजारात, हे खरेदी ते खरेदी, म्हणजे तुम्हाला पुढं म्हणजे पुढं पुढं भेट म्हणजे समजलच काय काय मी खरेदी केले.
हा ते वरच. हा आणि दोन ग्लास घे.
ते व्हिडिओ शूट नाही केले कारण व्हिडिओ शूट करायला एवढा टाईमच नव्हतं.
काय घेऊ? ग्लास दोन.
तर हे बघा बघू शकता तुम्ही, थांबा ह्या साईडने दाखवते.
वरचं एक पातेलं.
संसार संसार, अरे संसार.
तुझे मित्र कुठे आहेत? गेले. अरे देवा. आता निघाले का?
बघा हे किती सामान, बघा सगळं सामान घेतले, पाहू शकता तुम्ही. कांदे भिंदे, आता तुम्ही म्हणला असेल हे सगळं सामान घेऊन कुठं चाललंय. अजून सिलेंडर पण घेतले आम्ही. पाकिट पण घेऊ का?
हा मग तेल लागणार की.
स्वयंपाक करायचं म्हणलं तर तेल लागणारच. साखर तिकडूनच घेऊ.
पाकिट पण तिथून घेऊ आणले.
हा परत पैसे जाईल हो.
जाऊ दे, 130-40 रुपये जाते.
बरं ठीक आहे,
सर्वच घेणार.
हां ठीक आहे चालतंय.
हा दोरी कशाला बापा?
मग आता मेकअपचं सामान घेते, कपडे घेऊ.
दोरी ते बांधायला.
चला आज आम्ही चाललोय फिरायला, सस्पेन्स आहे पण नंतर सांगेल तुम्हाला कुठं, तुम्हाला पुढं पुढं व्हिडिओमध्ये दिसलच कुठं जायचं काय चाललंय.
ते पळदा घे. पळदा कुठेच मम्मीने घेतलाय.
बघा जरा किती दिवसासाठी चाललंय सांगा बरं.
हे कामात
3 दिवसासाठी चाललोय,
किती दिवसात?
3 दिवस. पण तरी पण किती खर्च किती यो नको नको झाले.
3 दिवस एकच
बरं आम्ही छोटा गॅस घेतलाय बरं का विकत,
हा बाबा.
लय भारी आहे गॅस,
हे पॅन्ट काय फाटली का? काय माहिती वाटत.
छोटा गॅस आहे. ते कितीला घेतले काय घेतले ते तुम्हाला सांगेल रेट.
कोणाची पॅन्ट आहे? फाटलेली पॅन्ट कोण ठेवली?
ओ था ते राहू द्या, ते
ते थांब मम्मी.
जरा पसारा भरते ना, तर ह्यांचं चाललंय कुठं नाही करायचं. काय खाते?
हा ना बाई, मी काय मागितलं का? माझ्या माझ्या करते. माझा आणलाय, माझा आणलाय.
आज वार कोणते? शुक्रवार. शुक्रवार चालतंय मला, पण नको बाय का खातोच.
कैची आहेत का याच्यात? कैची का? हा आहे. पप्पा.
सामान बघा केवढं भरलंय, फुल रिक्षा भरून सामान.
किती आणले?
काडीपेटी किती आणले? बघा ते नाही मग अजून एक रुपये.
5 रुपयाला दोन. 1 रुपया कुठं? तुला 10 रुपयाचे काढी.
पाणी प्यायचंय का?